कारण या सगळ्या 9 वर्षाच्या 9.5 वर्षाच्या काळात सगळ्यात जास्त फटका कोणाला बसला तर तो शेतकऱ्यांना बसला. त्यांच्या भावाचा, शेतीमालाच्या भावाचे प्रश्न ज्या पद्धतीने हाताळले गेले आणि दुष्काळ जाहीर करण्यापासून त्या अनेक गोष्टींमध्ये दिसलं की शेतकऱ्यांची प्रचंड नाराजी या सरकारवर आहे, कष्टकऱ्यांची नाराजी आहे, कारण कामगारांचे कायदेच मुळात नाही. तर आपल्याला एक वर्गीय त्याचं विश्लेषण जर करायचं झालं तर साधारणपणे जो निम्न मध्यमवर्गीय आहे, मध्यमवर्ग आणि निम्न मध्यमवर्ग हा या सरकारच्या विरोधात आहे, ते आम्हाला दिसलं. दुसरी गोष्ट अशी की आम्ही ज्या सभांना जातो, आम्ही तर सामाजिक कार्यकर्ते आहोत, आमचं काही राजकीय वलय नाही, आम्ही काही कोणत्या पक्षाशी जोडले नाही, आमचं काही राजकीय वलय नाही. तर आम्हाला असं वाटतं की आम्हाला लोक जे गर्दी करतात, अकोल्याला पिंपरी चिंचवडमध्ये लोकांनी पावसात खुर्च्या डोक्यावर धरून सभा ऐकली, तर ही जी सगळी गर्दी होते ती मी असं समजतो की या सरकारच्या विरुद्ध कोणीतरी बोलतंय हे लोकांना आवडतंय म्हणून लोक येतात, ही जनभावना आहे. आणि ही जनभावना हे दाखवते की बदल अटळ आहे. नॅरेटिव्ह परसेप्शन तयार करून हे सांगितलं जाईल की नाही असं होणार नाही, आम्हीच येणार वगैरे, पण ते खोटं आहे. हे आता आमच्या अनेक सभांनी आम्हाला आमच्या समोर दिसतं.
तांत्रिक मुद्द्यावर थोडंसं बोलू. तुम्ही म्हणालात की सुरुवातीला मला असं वाटतं की भाषण अशी होती की पूर्ण देशामध्येच आपल्याला हा बदल अपेक्षित आहे, परंतु आता गेल्या 2-3 दिवसातला जो पूर्ण देशातला जो ट्रेंड बघितला, म्हणजे काल तुम्ही त्या भाषणात उल्लेख केलाच आहे की बिहारमध्ये जे चाललंय आणि दुसरं म्हणजे पश्चिम बंगालमध्ये ममता यांनी थोडं नाराजी त्यांच्या रेग्युलर स्वभावाने व्यक्त केली, कारण काँग्रेसने त्यांना भारत जोडो यात्रेमध्ये आताच्या नव्या याच्यामध्ये जोडून घेतलं नाही. तर ही इंडिया आघाडीचं करून काही अपेक्षा तयार झाल्या होत्या की ठामपणे एक सक्षम असा विरोधी पक्षाचा गट तयार होईल आणि तो भाजपच्या विरोधात उभा राहील, परंतु ती धुसफूस, नाराजी, रेग्युलर सगळे ते पॅटर्न हा सगळा होऊन त्याचा इम्पॅक्ट वाढायला लागला. त्याच्यात तुम्हाला काही आशा आहे का परत ते एकत्र येतील किंवा कसं?
आपल्याकडे दोन प्रकारच्या आघाड्या होतात, एक तर त्या निवडणूक पूर्व होतात, नाहीतर त्या निवडणूक उत्तर होतात. आता यांचा धाक आहे, आता हे ज्याला त्याला ईडी लावतात, त्याच्या त्याच्या मागे यंत्रणा लावतात, कोणाच्या मागे सीबीआय लावतात, कोणाच्या मागे इन्कम टॅक्स लावतात, म्हणून आता विरोधी पक्ष हल्लेला आपल्याला दिसतोय. नितीश कुमार तर मला कोणतंही भवितव्य दिसत नाही. आताच 25 आमदार फक्त होते. नितीश कुमारचा जो वोटर बेस होता कुर्मी आणि बाकी जातीचा, तो बेस हल्लेला आहे, तो सगळा लालू प्रसाद यादवांच्या मुलाकडे गेला आहे. नितीश कुमारचं फार काही भवितव्य असं मला वाटत नाही. तिथं मुख्यतः फाईट या दोघांचीच होणार होती अशी सुद्धा भारतीय जनता पक्ष विरोधात तेजस्वी यादव. आता पश्चिम बंगालचं गणित पूर्णतः वेगळं आहे. पश्चिम बंगालमध्ये मायावती, ममता बॅनर्जी आणि काँग्रेस वेगवेगळे लढले म्हणून भाजप निवडून येईल अशी काही परिस्थिती नाही. कारण मुळात भाजपाला जिथे हिंदी भाषा नाही तिथे भाजपाचा बेसच नाही. तामिळनाडू बघा, केरळ बघा, आंध्र प्रदेश बघा, तेलंगणा, सगळी राज्य दक्षिणेतले बघा, तिथे भाजपाला ठाव ठिकाणा नाही. भाजपाचं मुख्य सूत्र हिंदी भाषेत आहे, ती तिथे नाहीये. आणि ममता बॅनर्जींना जे वोट मिळणार ते बंगाल की दीदी याच्यावरती मिळालं मागच्या वेळेला. तुम्ही माहिती आहे, मागच्या वेळेला कहर केला होता अमित शहानी, मोदींनी स्वतः इतका कहर केला की बजरंग बलीचं नाव घेऊन द्या इथपर्यंत धार्मिक ध्रुवीकरण करायचा प्रयत्न मोदींनी केला, पण ममता बॅनर्जी अटळ राहिला. तर तिथे काँग्रेसच्या जागा येण्याऐवजी ममता काही काही काँग्रेसच्या जागा आल्या असं त्याऐवजी आता ममता बॅनर्जीच्या एवढाच फरक पडला. बाकी काही फार इंडिया आघाडीवर याचा परिणाम होईल असं मला वाटत नाही. महाराष्ट्रामध्ये मला खात्री आहे की बाळासाहेब आंबेडकर सुद्धा महाविकास आघाडीबरोबर येतील, राजू शेट्टी सुद्धा येतील. आणि महाराष्ट्रामध्ये आता तरी आपण जरी फक्त महाराष्ट्राचं लक्ष ठेवलं तरी ते खूप आहे असं मला वाटतं. देशभरात काय व्हायचं ते होईल, परंतु भारतीय जनता पक्ष 225च्या पुढे जाताना मला आता तरी कागदावर कुठल्याही गणिताने दिसत नाही. कोणी असेल तर त्यांनी समजावून सांगावं, यात मी राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात आणि उत्तर प्रदेश हे पूर्ण भारतीय जनता पक्षाचे येतील असं जरी गृहीत धरलं, त्यांचं 225च्या वर टॅली मला जाताना दिसत.
मला एक वाटतं याच्यामध्ये की साधारणतः सातत्य जे आहे मोदींच्या विरोधात आवाज उठवण्याचं जे सातत्य आहे ते लोकांना फार महत्वाचं वाटायला लागलं. आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या पातळीवर आपण पाहिलं तर उद्धव ठाकरे हे सातत्याने निडर पद्धतीने उभे आहेत या सगळ्या दबदब्याच्या विरुद्ध. आणि राष्ट्रीय पातळीवर राहुल गांधी जे सातत्याने एक कंटिन्युटी त्यांच्या बोलण्यात दिसते, सातत्य दिसते की न्याय आणि अन्याय काय आहे ते सांगतायत लोकांना, आणि लोकांना ते खूप आवडायला लागलेलं आहे. त्यामुळे मला वाटतं की जसं विश्वंभरने आता सांगितलं तसं की निवडणुकीनंतर ज्या युती होणार आहेत त्याची संख्या खूप मोठी असणार आहे याच्यानंतर, कारण की सगळ्यांच्या मनातला अजेंडा हा आहे की मोदींना येऊ द्यायचं नाही. आणि त्यामुळे जरी भीतीच्या दडपणाखाली आता इंडिया आघाडीत खूप जण सहभागी झाले नसतील तरी यानंतर खूप जास्त मोठ्या प्रमाणात ते सहभागी होतील आणि भारतामध्ये सत्तांतर होणार हे निश्चित दिसत आहे. अर्थात सत्तांतर होणं म्हणजे काही खूप लोकशाही परिपक्व आहे असं ते ठरत नाही. नेते आणि त्यांचा दर्जा कसा असतो त्याच्यावर ते ठरत असते. त्यामुळे याच्यानंतर पण कोणतं सरकार येईल ते मात्र हे नक्की करणार की मोदींनी ज्या चुका केल्या त्या याच्यानंतर केल्या जाणार नाहीत. म्हणजे जसं अतिरंजित पद्धतीने आपली स्वतःची इमेज आणि फोटो वापरणं सगळीकडे. आम्ही मगाशीच चिपळूणमध्ये सकाळी फिरत होतो तर सगळीकडे बऱ्याच ठिकाणी रेल्वे स्टेशन पासून सगळीकडे मोदींचे जे काही फोटो लागलेले आहेत, स्टिकर्स लागलेले आहेत, म्हणजे ते निघू शकत नाहीत काढल्याशिवाय, अशा प्रकारचे स्टिकर्स लागले. तर मोदींनी स्वतःची प्रतिमा इतक्या ठिकाणी एम्बॉस केलेली आहे की कदाचित नवीन सरकार आलं तर यांना एक नवीन मंत्रालय स्थापन करावं लागेल की मोदींचे सगळीकडचे जे फोटो लावलेले आहेत ते काढण्याचं मंत्रालय, असं एक मंत्रालय करावं लागेल. इतकं त्यांनी जास्त स्वतःची प्रतिमा वाढवून ठेवलेली आहे असं मला वाटतं.
तुम्हाला एक प्रश्न आहे, काल थोडक्यात थोडं सांगितलं. असे काही क्लिप्स आले मध्ये की ईव्हीएमच्या संदर्भात सुप्रीम कोर्टात काही गेलं, जास्त माहिती तुम्हाला असेल त्यामध्ये, आपण पण गेला आहे, परंतु सुप्रीम कोर्ट यावर सिरियस आहे का हा पहिला प्रश्न. सेकंडली असं आहे की टेम्परिंग जे चालू आहे ईव्हीएम मध्ये आणि त्याच्यामध्ये आता अलीकडच्या 3 निवडणुका झाल्या, ते लोक पुराव्यानिशी दाखवत आहेत, पण अजूनही तसं पाहिजे तेवढं इलेक्शन कमिशन तर काय याच्या सरकारच्याच ताब्यात आहे, परंतु सुप्रीम कोर्टने त्याच्यात सिरियसनेस का घेतला नाही हा एक विषय. आणि आतापर्यंत ज्या इलेक्शन होतील त्याच्यापूर्वी याच्यावर काही निकाल येणे अपेक्षित आहे या विषयावर, सुप्रीम कोर्टाचं डिसिजन होईल का?
नेहमी ईव्हीएम बद्दल ज्या ज्या केसेस दाखल होतात तेव्हा काय होतं की ते सुप्रीम कोर्ट म्हणतात की तुम्ही फार वेळेवर पिटिशन दाखल केलेली आहे. पण मी मुद्दाम हे सांगतो की ही जी ईव्हीएमच्या विरोधातली आमची पिटिशन आहे ती साधारणतः 8 महिन्यापूर्वी आपण दाखल केलेली आहे, पण अजूनही हिअरिंगला केसेस घेत नाहीत. त्याच्या काय दबाव आहे आपल्याला माहिती नाही. परंतु सुप्रीम कोर्टाचं हे सातत्याने म्हणणं आहे की आम्ही तज्ज्ञ नाही, म्हणजे सुप्रीम कोर्टातले न्यायाधीश तज्ज्ञ नाहीत, आपण ते मान्य करू तज्ज्ञ नाहीत. वकील जे केसेस चालवतात ते सुद्धा तज्ज्ञ नाहीत, हे सुद्धा आपल्याला मान्य करायला पाहिजे. पण याचा अर्थ केवळ सरकारी तज्ज्ञांवर आधारित निर्णय घ्यायचा हे अत्यंत चुकीचं आहे असं माझं म्हणणं आहे. कारण की आता पाळीव शास्त्रज्ञांची संख्या वाढलेली आहे आणि जे ईव्हीएमच्या मशीनच्या बाबत दाखले देतात सुप्रीम कोर्टामध्ये ते पाळीव तंत्रज्ञ आहेत आणि त्यांच्या म्हणण्यावर सुप्रीम कोर्टाने विश्वास ठेवू नये. एवढ्या लोकांचा अनरेस्ट असेल त्याच्याबद्दल तर त्याचा विचार झाला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की मतदानाचं साधं गणित आहे की मी मतदान केल्यावर ज्याला मी मतदान केलं त्याच्यापर्यंत ते पोचलेलं आहे, त्याच्याशिवाय ती मतदानाची प्रक्रिया पूर्ण होत नाही. हे साधं गणित आहे. आता ती ईव्हीएमच्या मध्यस्थीमार्फत संपूर्ण पद्धतीने आणि शुद्ध पद्धतीने ज्याला मतदान केलं त्याच्यापर्यंत ते पोचलं की नाही याच्याबद्दलची जर साशंकता असेल तर मतदान प्रक्रियाच पूर्ण न होता जी मतमोजणी होते ती आक्षेपार्ह आहे आणि त्याचं सर्वोच्च न्यायालयाने दखल घ्यायला पाहिजे असं आम्हाला वाटते. पण तुम्ही जसं म्हणता तसं त्यांनी एक ओपिनियन जनरेट करून ठेवलेलं आहे स्वतःच्या डोक्यामध्ये की ईव्हीएम ही आवश्यक आहे, एवढा मोठा देश आहे, त्यासाठी खर्चाची तरतूद करणं, वेळ वाया जाणं, अपव्यय होणं याच्यापेक्षा ईव्हीएम हे फास्ट तंत्रज्ञान आहे ज्यातून मतमोजणी होईल. पण आमचं म्हणणं असं आहे की लोकशाहीची प्रकृती इतकी बिघडलेली आहे की लोकशाहीची प्रकृती बिघडलेली असल्यामुळे त्याच्यावर खर्च झाला तर चालेल, वेळ लागला तर चालेल, मतमोजणी व्हायला काही दिवस लागले तरी चालेल, पण आम्हाला आता शुद्ध निकाल मिळाला पाहिजे आणि त्यासाठी ईव्हीएमच्या तंत्रज्ञानाबद्दलच्या शंकांचं निरसन सुप्रीम कोर्टाने केलं पाहिजे असं मला वाटतं.
विरुद्ध नाही, पण हे लोकशाही आणि संविधानाच्या बाजूने, कारण लोकशाहीची मोडतोड आणि संविधान, सरकार येतील आणि जातील, जसं मागे अटल बिहारी वाजपेयी सुद्धा म्हणाले, तर ते येतील आणि जातील, पण इथली लोकशाही, इथलं संविधान, इथली व्यवस्था कायम राहायला पाहिजे. आता तुम्ही बघा, ईडी सारख्या संस्थांची नासधूस झाली, निवडणूक आयोगाचा जो पक्षपातीपणा दिसायला लागला, त्यातून आज न उद्या मोदी सरकार जाईल, जाणारच. कोणतं सरकार, कोणी सत्तेचा अमरपट्टा बांधून कोणी आलेलं नाही, कोणालाही सत्तेतून एक दिवस जावंच लागणार आहे. पण ते जाताना जी नासधूस या देशाची, त्या यंत्रणा बिघडवल्या जात आहेत, जे की अतिशय म्हणजे काय चाललं कळत नाही या देशात, की टोल नाक्या, टोलवर म्हणजे रस्त्यावर मुंबईच्या कुठल्या तरी हायवेला परवा मी बातमी वाचली की तिथे टोलचे दर वगैरे तिथे येतात, तिथं जय श्रीराम यायला लागले. आम्ही सगळे हिंदू आहोत, आपण सगळे हिंदू आहोत, कोणी मुस्लिम आहे ना, आपण आपला धर्म आचरणात आणतो, पण स्टेट म्हणून एक सरकार म्हणून आपल्याला कोणता धर्म नाही. पण हे जे काही चाललंय की तिथे जय श्रीराम येणं आणि ते जे काही चाललंय त्याच्यातून देशाचं संविधान आणि त्याच्यातून देशाची लोकशाही बर्बाद होईल. हा विविधतेचा देश आहे, इथे सगळे जात, सगळे धर्म, सगळे पंथ जे गुण्यागोविंदांनी वर्षानुवर्ष राहत आहेत. तर हे जर काय व्हायला लागलं या देशामध्ये ध्रुवीकरण करून, धार्मिक ध्रुवीकरण राजकारणासाठी, तर लोकशाही टिकणार नाही, संविधान टिकणार नाही. आणि म्हणून आम्ही मोदी शहांच्या विरोधी आहोत का, याचं उत्तर असं आहे की जे जे लोकशाही आणि संविधानाची छेडछाड करतात त्यांच्या विरोधात आम्ही उभे राहू, अहिंसात्मक पद्धतीने उभे राहू आणि आम्ही त्यांना सांगू की संविधान जर तुम्हाला बदलायचं असेल तर तुम्हाला आमचा टप्पा आधी पार करावा लागेल. हे आम्ही त्यांना नागरिक म्हणून म्हणतो, मी तो वापरत नाही. भगवा हा सगळ्यांना वंदनीय आहे. शिवाजी महाराजांच्या पासून तुकाराम महाराजांची परंपरा आहे भगव्याची, पण त्या भगव्याचा स्वतःच्या पक्षाच्या राजकारणासाठी वापर या देशात होऊ नये आणि तो राजकारणाचा वापर होणे म्हणून आता मनमोहन सिंगांनी पण अक्षरधामचं उद्घाटन केलं मंदिराचं, त्यावेळेला ते विरोधी पक्षाने त्याला घेऊन गेले. आणि याहीपेक्षा गंभीर मामला आहे माझ्या दृष्टीने, राम मंदिरच्या वेळेला त्यांनी जे केलं त्याच्यापेक्षा गंभीर मामला संसदेच्या वेळेला होता की संसदेच्या वेळेला तुम्ही संत महंत कशाला तिथे पाहिजे? तुम्हाला आपली संसद धर्मनिरपेक्ष आहे, तिथे मुल्ला मौलवी, संत महंत, चर्चचे फादर यांचं काहीही काम नाही कोणाचं. तिथे फक्त आणि फक्त आपले प्रतिनिधी जातील. तिथे फार तर तुम्ही शास्त्रज्ञांना बोलवलं असतं, त्यांच्या या देशाच्या प्रगतीवर त्यांना बोलवलं असतं, पण धर्माचं तिथे काम नाही. धर्माचं काम काशीला आहे, काशीमध्ये धर्माचं काम आहे, इतर क्षेत्रात एक मंदिरामध्ये धर्म आहे, मशिदीत धर्म आहे, चर्चमध्ये धर्म आहे, तो धर्म तिथे राहावा. त्याला भारतीय राज्यघटनेचा काहीच आक्षेप नाही. भारतीय राज्यघटना धार्मिक स्वातंत्र्य माझं तुमचं सगळ्यांचं संरक्षित असतं, पण धर्म हा सरकारमध्ये किती आणायचा हा मुद्दा आहे. तुम्ही ज्यावेळेला धर्माला सरकारमध्ये आणता, ऑफिशियली आणता, त्याच्यामध्ये त्याचा प्रॉब्लेम आहे. आमचं असं स्पष्ट म्हणणं आहे की मक्केला जायला सुद्धा कोणालाही अनुदान द्यायला नको आणि शासकीय कार्यालयात सत्यनारायण पूजा पण नको. हे आमचं फार दिवसांपासून आम्ही हे मांडतोय की त्याला धर्मनिरपेक्ष राहू द्या. आता उद्या आपले पोलीस बांधव इथे आहेत, ही धर्मनिरपेक्ष संस्था आहे. पोलीस ही धार्मिक संस्था नाही. पोलिसांचे त्यांचे स्वतःचे अधिकार आहेत, ते मंदिरात जातील, पूजा करतील, काय करायचं ते करतील, पण गणवेशात ते जात नाहीत ना. तसंच पंतप्रधानांनी सुद्धा पंतप्रधान म्हणून तिथं जाणं चुकी असं काही लोकांचं म्हणणं आहे आणि ते यथोचित आहे. त्याचं कारण असं की जर तुम्ही संदेश देऊ लागला की संसद नसून ही धर्मसंसद आहे, तर मग सेक्युलरिझम काय राहिला? राज्यघटनेतलं सेक्युलरिझमचं जे तत्व आहे त्याच्याशी तुम्ही बांधले. तर मी काल मागणी केली आहे की जे अधिकारी जबाबदार आहेत ते तिथे जे डिस्प्लेवर जे जय श्रीराम येत होतं, जय श्रीराम इतर कुठेही ठिकाणी म्हणावं, मंदिरात म्हणावं, कोणाची हरकत नाही. मी पण हिंदू आहे, चांगला हिंदू आहे, मी पण रामरक्षा म्हणतो, आम्हाला त्याची हरकत नाही. परंतु ते सरकारी पातळीवर अधिकारिक जिथं अधिकृत सरकारची काही गोष्ट आहे तिथे ते असावं का हा मुद्दा आहे. आणि म्हणून मी काल केलं की त्या अधिकाऱ्यांवर FIR व्हायला पाहिजे.
आणि त्यांना जेलची हवा दाखवायला पाहिजे, हे करण्यासाठी की या देशात एक धर्मनिरपेक्षता नावाचं मूल्य आहे आणि ते राज्यघटनेने दिलेले आहे. 26 जानेवारीच्या दिवशी जर ते असा प्रकार करत असेल तर तो निश्चितच निषेधार्ह आहे.
हे कसं आहे, दुसरं सेक्युलरिझम असं काही प्रत्यक्षात हे आणू इच्छित नाहीत कोणीच. म्हणजे तुम्हाला एकदाची घटना सांगतो की एका कोर्टामध्ये, अनेक कोर्टामध्ये होते, सत्यनारायणाची पूजा होते, दत्त पूजा होते आणि हात सुजेपर्यंत वकील लोक टाळ्या वाजवत असतात. म्हणजे कशासाठी हे करायचं कोर्टामध्ये आपल्याला माहित नाही. माझं म्हणणं आहे की पोलीस स्टेशनमध्ये असलेले मंदिरं, रेल्वे स्टेशनवर असलेले मंदिरं आणि थडगे मशिदीचे जे काय असतील ते सगळे काढून टाकले पाहिजे सगळ्यात पहिले. दुसरी गोष्ट, पोलिसांच्या गाड्यांमध्ये असलेले देवाच्या प्रतिमा, कोणते हिरवे हे असतील झेंडे, त्याचे ते फडके लावलेले, ते सगळे काढून टाकले पाहिजे, कारण की ते वाहन सुद्धा सेक्युलर असलं पाहिजे. आता जेव्हा कोर्टामध्ये अशी पूजा वगैरे होत असेल सत्यनारायणाची किंवा दत्ताची जयंती होत असेल, तर माझ्याकडे काही जण आले आणि आम्ही ठरवलं की केस करायची त्याची हायकोर्टामध्ये. आम्ही सगळी तयारी केली आणि आता 2 दिवसांनी केस करणार, तर वृत्तपत्रांमध्ये बातम्या की हायकोर्टाचे असे असे न्यायाधीश, त्यांनी तिथे कोणत्या तरी नवीन इमारतीचं काहीतरी बांधकाम, त्याचं त्यांनी भूमिपूजन आणि सत्यनारायणाची पूजेला सगळे हायकोर्टचे जजेस बसलेले आहेत. आता आपण त्यांच्याकडे जाऊन काय करणार? म्हणजे त्यांना जर लक्षात येत नसेल की एका पदावर बसल्यानंतर आपण कशा पद्धतीने वागणूक ठेवली पाहिजे, आपण एका पदावर बसल्यावर धर्मनिरपेक्षच असलं पाहिजे, तर मग पंतप्रधानांपासून तर न्यायाधीशांपर्यंत सगळे याचे धार्मिक कट्टरवादाचे गुलाम होत आहेत का, हा प्रश्न आहे. आणि म्हणून न्याय पाहिजे असेल तर ह्या सगळ्या गोष्टी बंद झाल्या पाहिजे आणि तर आपण ते करू शकतो. नाहीतर मग ज्यांना तसं वागता येत नाही त्यांनी आपल्या पदावरून मुक्त झालं पाहिजे, त्यांनी आपलं पद रिकामं केलं पाहिजे. आणि म्हणून जयप्रकाश नारायण यांच्या वेळेस घोषणाच होती की खुर्ची खाली करो अभी जनता आ रही है. आमचं हेच म्हणणं आहे की तुम्हाला नसेल झेपत ना, तुम्हाला भारतीय संविधानात सांगितलेलं तत्व झेपत नसेल तर तुम्ही खुर्च्या रिकाम्या करा, आपल्या घरी बसा, पण आम्हाला आमच्या भारतामध्ये चालणार नाही. भारतावर प्रेम करणाऱ्या नागरिकांची संख्या वाढायची असेल तर संविधानिक विचार करणारे नागरिक आपल्याला पाहिजे, असं आमचं स्पष्ट मत आहे.
म्हणून किंवा काय दिलंय त्यांनी सगळं इंग्लिशमध्ये दिलं आणि ते इतकं हाय इंग्लिश होतं की ते जे 8-10 कोटी जनता आहे जी आपली महाराष्ट्रात, त्यांच्यापैकी किती लोकांना कळलं हे माहिती नाही. पहिला प्रश्न असा आहे की हे असं देणं योग्य होतं का? दुसरा प्रश्न असा आहे की 95% जर मराठी भाषिक महाराष्ट्रात राहत, 5% परप्रांतीय आपण समजू, तर त्यांचा हक्क आहे का ते मराठीमध्ये समजून घेणं? त्याबाबत तुम्ही काय आवाज उठवला का?
बघा, ऑफिशियल लँग्वेज इंग्लिश आहे, महाराष्ट्रातली कामकाजाची भाषा मराठी सुद्धा ऑफिशियल लँग्वेज आहे, त्यामुळे त्यांनी इंग्रजीत जजमेंट दिला हा काही खूप आक्षेपाचा मुद्दा होऊ शकत नाही, पण ते संपूर्ण त्यांनी दिलाय का हा मुद्दा मात्र चर्चेचा असू शकतो. त्यामुळे आणि त्यांना दुसरी गोष्ट, त्यांना कायदेशीर मदत घेण्याची सुद्धा मुभा आहे. ते काही त्याच्यातले तज्ज्ञ नाही, जरी ते वकील असले तरी. त्यामुळे त्यांनी कायदेशीर एक टीम अपॉइंट केली होती ज्यात त्यांना मदत करणारी. तर त्यांनी सगळ्यांनी मिळून काही काही पॅरेग्राफ लिहिले असतील असं समजू, काही हरकत नाही. तसा त्यांना अधिकार आहे. पण प्रश्न असा आहे की तो निर्णय जो दिलेला आहे तो कायदेशीर आहे का? तर तो बेकायदेशीर आहे. कारण की दोन तीन गोष्टींच्या आधारे आपण असं म्हणू शकतो. एकतर मी काल अत्यंत स्पष्टपणे सांगितलं की 10व्या परिशिष्टाची केस म्हणून, म्हणजे पक्षांतर बंदी कायद्याच्या अंतर्गतची केस म्हणून तुम्हाला निर्णय देण्याचा अधिकार आहे असं म्हणून सर्वोच्च न्यायालयाने त्यांच्याकडे ती केस पाठवली. तेव्हा त्यांनी 10व्या परिशिष्टाची जर केस नसती नाही असं त्यांचं म्हणणं आहे, त्याच्यात तुम्ही लेखी आहे, दोन पॅरेग्राफ त्यांनी लिहिले आहे की पक्षांतर बंदी विषय हा नसून पक्षांतर्गत वादाचा विषय आहे. हे जर त्यांचं म्हणणं असेल तर त्यांनी एकाही पॉइंटवर निकाल न देता त्यांनी ती केस परत सुप्रीम कोर्टाकडे पाठवायला पाहिजे होती की ही माझ्या अखत्यारीत बसत नाही, कारण की माझ्या दृष्टीने मी अभ्यास केला असता मला असं लक्षात आलं की ही पक्षांतर्गत प्रश्न आहे. खरं तर आमचं आधीपासून हे म्हणणं आहे की हा पक्षांतर्गत प्रश्न आहे आणि तो 10व्या परिशिष्टाचा भाग असू शकत नाही आणि त्याच्यामुळे मग उद्धव ठाकरेंना अधिकार आपोआप प्राप्त होतो. जर राहुल नार्वेकरांनी असं म्हटलं असेल तर पक्षांतर्गत प्रश्नावर पक्षप्रमुख निर्णय घेतील. मग पक्षप्रमुख म्हणून त्यांनी जर निर्णय घेतला असेल की मी या काही लोकांना अपात्र ठरवतो, तर अपात्र ठरवल्यानंतर त्यांनी तिथे जायला पाहिजे होतं कोर्टामध्ये, पण अपात्र ठरवण्याच्या आधीच कोर्टात गेले. ती सुद्धा न्यायालयाची चूक आहे, मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. न्यायालयाची ही गंभीर चूक आहे की अपात्र ठरवल्याशिवायच त्यांनी या सगळ्या प्रकरणाच्या मध्ये घुसले ते आणि त्याचं त्यांनी आपल्या इंटरफेरन्स जो केला तो कायद्याच्या कक्षा रुंदावणारा आणि बेकायदेशीरतेकडे नेणारा आहे. दुसरी न्यायालयाची चूक एक महत्वाची आहे की त्यांनी सांगितलं की उद्धव ठाकरे यांनी राजीनामा दिला नसता तर आम्ही त्यांना रिइन्स्टेट केलं असतं, पुन्हा आम्ही त्यांना घेतलं असतं. पण स्टेटस को अंटे जे आहे त्याचा अर्थ आपण पाहिला तर प्रत्यक्ष राजीनामा देण्याच्या पूर्वीची परिस्थिती लक्षात घ्यायला पाहिजे. आणि प्रत्यक्ष राजीनामा देण्याच्या पूर्वीची परिस्थिती काय होती की उद्धव ठाकरे हेच मुख्यमंत्री होते, त्यामुळे राजीनामा दिला त्यांनी याच्या आधीची घटना जर पाहिली तर ते स्टेटस को मेंटेन करायला पाहिजे होतं. म्हणजे माझे जे शिक्षक आहेत कॉन्स्टिट्यूशनचे प्राध्यापक उल्हास बापट, त्यांनी तर व्यथित होऊन एवढं म्हटलं की मी शेवटच्या क्षणीपर्यंत मरेपर्यंत सांगत राहील की सुप्रीम कोर्टाची चूक आहे की त्यांनी स्टेटस को अँटेचा चुकीचा अर्थ काढलेला आहे आणि उद्धव ठाकरेंना रिइन्स्टेट केलं नाही, त्यांनी ते करायला पाहिजे होतं, एवढं त्यांचं स्पष्ट मत आहे.
या दोन्ही मुद्द्यावर तुम्ही आता सुप्रीम कोर्टवर हे
तर या दोन्ही मुद्द्यावर नाही. आता मुख्य मुद्दा हा आहे की मी जो सुरुवातीचा मुद्दा म्हटला की जर त्यांनी ते 10व्या परिशिष्टामध्ये नाहीच असं केस असं म्हटलेलं आहे तर मग त्यांनी ती डिसाईडच करायला नव्हती पाहिजे, हा मुद्दा आहे. पण इतर जे मुद्दे आहेत की सर्वोच्च न्यायालयाने काही गोष्टी ठरवून दिलेल्या होत्या आणि एकनाथ शिंदे यांची निवड बेकायदेशीर आहे गटनेता म्हणून हे सांगितलं होतं, भरत गोगावले हे व्हीप ठरू शकत नाही असं सांगितलं होतं, बेकायदेशीर आहे सांगितलं होतं. तर मग ते बेकायदेशीर जे सर्वोच्च न्यायालयाने ठरवलं होतं त्याच्या पुढे जाण्याचा एखाद्या ट्रिब्युनलला अधिकार आहे का, हा प्रश्न आहे. तुम्ही जर ऑब्झर्व केलं असेल तर सुरुवातीपासून राहुल नार्वेकर हे म्हणायचे की मला कोणी काही सांगू शकत नाही, मी विधानसभा अध्यक्ष आहे, माझ्या कामकाजामध्ये कोणी ढवळाढवळ करू शकत नाही. पण शेवटी सर्वोच्च न्यायालयाला सांगावं लागलं की तुम्ही अर्धन्यायिक व्यवस्था म्हणून आता काम करताय आणि त्या ट्रिब्युनलचे तुम्ही प्रमुख आहात, त्यामुळे तुम्ही आमच्या न्यायिक स्क्रुटिनीच्या अंडर येता आणि आम्ही तुमच्या कामाचं विश्लेषण करू शकतो. म्हणून मग सर्वोच्च न्यायालयाने दोन वेळा संधी दिल्यावर विलंब लावता म्हणून त्यांनी 10 जानेवारी तारीख दिली की आता तुम्हाला या तारखेच्या आत निर्णय द्यावा लागेल आणि तेव्हा त्यांनी निर्णय दिलेला आहे. त्यामुळे त्यांना खूप मोठी संधी होती, जर त्यांच्या समोर हे प्रकरण चालूच शकत नाही नार्वेकरांसमोर तर त्यांनी सांगून टाकायला पाहिजे सुरुवातीला सुप्रीम कोर्टाला की माझ्यासमोर चालू शकत नाही, पक्षांतर बंदी कायद्याचं प्रकरण नाही. ते अशा अनेक मुद्द्यांसह तिथे सर्वोच्च न्यायालयात याचिका करण्यात आलेली.
शेवटचा प्रश्न, राष्ट्रवादीचे निकाल वाटतो लागेल तुम्हाला?
मला वाटत नाही की राष्ट्रवादीचा याच प्रकारे निकाल लागेल. याच्यासाठी की दोन गोष्टी महत्वाच्या आहेत की जेव्हा एकनाथ शिंदेंनी हा सगळा राजकीय पेचप्रसंग निर्माण केला देवेंद्र फडणवीस यांच्या मदतीने, तेव्हा सुप्रीम कोर्टाचा याच्याबद्दलचा कोणताच निकाल नव्हता. आता सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे एकनाथ शिंदेच्या प्रकरणामध्ये आणि कशा पद्धतीने कोणी बेकायदेशीर व्हीप असू शकतो हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे आता इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला सुद्धा ही केस सोपी नाही डिसाईड करणं. म्हणजे मोदींनी जरी सांगितलं होतं आधी की शिवसेना पक्ष आणि शिवसेना चिन्ह हे एकनाथ शिंदेना देऊन टाका, त्याप्रमाणे इलेक्शन कमिशनने कारवाई केली आणि त्यांनी त्यांना देऊन टाकलं. पण आता मोदींनी सांगितलं तरी इलेक्शन कमिशनला हे करणं कठीण आहे आणि ते करणं बेकायदेशीरतेकडे जाणारं ठरेल परत. त्यामुळे ज्या सहजतेने आणि सुलभतेने शिवसेनेच्या संदर्भातला निकाल दिला तसा निकाल राष्ट्रवादीच्या बाबतीत येणं हे जरा कठीण असणार आहे.